आमदार अमोल खताळ यांना अवैध दारू दुकान बंद करण्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांचे निवेदन. तर उद्या सोमवारी सकाळी 10 वाजता सुरू होणार आमरण उपोषण. दारू उत्पादन शुल्क विभाग व पालिका अधिकारी संशयाच्या भवाऱ्यात. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातली. प्रेक्षकांनो, sangamner शहरातील दिल्ली नाका परिसरामध्ये एक सागर वाईन नामक सरकारमान्य देशी दारू दुकान हे गेल्या काही वर्षापासून खोट्या कागदपत्राच्या आधारावर लायसन बनवून व्यवसाय सुरू असल्याचा आरोप सर्वतो कागदपत्राच्या पुराव्यानिशी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे आणि तसे पुरावे देखील त्यांनी प्रशासनाला व प्रसारमाध्यमांना दिलेले आहेत. त्या संदर्भात उद्या सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी आमरण उपोषण देखील त्याच दारू दुकानाच्या समोर कुरण रोड या ठिकाणी होणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी माहिती दिली आहे. या संदर्भात त्यांनी आज sangamnerचे आमदार अमोल खताळ पाटील यांना देखील उपोषणाचे निवेदन देऊन सदर प्रकरणाबाबत सर्व कागदपत्राचा पाठपुरावा देखील केला आहे. सदर निवेदन स्वीकारताना आमदार अमोल खताळ पाटील यांनी देखील आपण दिलेल्या कागदपत्राची सर्व ती चौकशी करून अधिकाऱ्यांना त्याची शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन देखील यावेळी दिले. पुढे बोलताना अमोल खताळ म्हणाले की sangamner शहर व तालुक्यात विविध अवैध धंदे तसेच शासनाच्या मालकीच्या जागेवर अतिक्रमण करून अवैध धंदे करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही, अशांची गय केली जाणार नाही, योग्य वेळी योग्य कारवाई केली जाईल असा देखील दिलासा आमदार अमोल खताळ यांनी निवेदन देणाऱ्यांना केले आहे. बघू सविस्तर NEWS NMPच्या माध्यमातून.
मी बानुबी शेख, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार, अहिल्यानगर महिला जिल्हा अध्यक्ष. आज रोजी sangamner आमदार माननीय अमोलजी खताळ यांना दिल्ली नाका परिसरातील खोट्या कागदपत्राच्या आधारावर शासनाची दिशाभूल करून लायसन बनवून देशी दारूचे दुकान उभारलेले आहे. ते दुकान तात्काळ बंद करण्यात यावा यासाठी निवेदन देऊन सर्व कागदपत्राचा पाठपुरावा केलेला आहे. तरी देखील उद्या सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता मी व माझे सर्व सहकारी आमरण उपोषण सुरू करणार आहोत. याची देखील माहिती आम्ही अधिकाऱ्यांना व आमदार अमोल खताळ पाटील साहेब यांना निवेदनद्वारे दिलेली आहे व आमदार अमोल खताळ यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेले आहे की सर्व ते कागदपत्रे तपासून योग्य कारवाई करण्याचे आदेश मी देतो.